मुरलीधर मोहोळ यांच्यावर आरोप करणारा व्यावसायिकाचा व्हिडिओ धंगेकरांकडून पोस्ट. तर कुणीही उठसूट आरोप करेल अशांना उत्तर देत नाही, मोहोळ यांचं उत्तर. तर भाजपकडून धंगेकरांना मोहोळांविरोधात रसद, राऊतांचा निशाणा. रवींद्र धंगेकरांनी एक्सवरील शिवसेनेचा फोटो हटवला. सत्यमेव जयते, रवींद्र धंगेकरांच्या ट्विटरला फोटो. शिवसेनेचा फोटो हटवत पुणेकर फर्स्ट असा उल्लेख. धनंजय मुंडे, तुम्ही गोपीनाथ मुंडेंचा वारसा जपा, भुजबळांच्या वक्तव्यावरून राजकारण रंगलं. भुजबळांना वारसदार ठरवण्याचा अधिकार कुणी दिला? पंकजा मुंडे याच खऱ्या वारसदार, प्रकाश महाजन यांचं उत्तर. ही लोकशाही वाचवण्याची लढाई हे काँग्रेसनं समजून घेतलं पाहिजे. राहुल गांधी, खरगे, चेन्नीथला यांच्याशी आम्ही बोलू. एक नोव्हेंबरच्या मोर्चाबाबत संजय राऊत यांचं विधान. भाऊबीजेच्या निमित्तानं ठाकरे बंधू पुन्हा एकत्र. बहीण जयजयवंती देशपांडे यांच्या घरी भाऊबीज साजरी. आदित्य, अमित, उर्वशी ठाकरेंची सुद्धा उपस्थिती. राजकीय नेत्यांच्या घरी भाऊबीजेचा उत्साह. बाळासाहेब थोरात, अंबादास दानवे आणि भागवत कराड यांचं बहिणींकडून औक्षण, तर चित्रा वाघ आणि प्रसाद लाड यांची सुद्धा भाऊबीज साजरी. शक्तीपीठ महामार्गाच्या रस्त्यात बदल होऊ शकतो. सोलापूर, सांगली आणि कोल्हापुरात बदल केले जाऊ शकतात. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची अनौपचारिक गप्पांमधून माहिती. निलेश घायवळला मोठा दणका. पासपोर्ट रद्द करत पुणे पोलिसांची मोठी कारवाई. घायवळच्या अडचणीत वाढ. रोहा नगरपालिकेवर भगवा फडकवणार, सुनील तटकरे यांचं वर्चस्व खालसा करणार, महेंद्र दळवी यांचा टोला. रोह्यातील नागरिक योग्य तो निर्णय घेतील, तटकरेंचं उत्तर. कल्याणमध्ये महायुतीत बिघाड होण्याचे संकेत. शिंदे सेनेच्या जिल्हा प्रमुखांकडून निवडणुका स्वबळावर घेण्याचे संकेत. युती न करता जिंकू शकतो असं कुणाला वाटत असेल तर आम्हीही तयार आहोत, भाजपचं उत्तर.